आज आपण आपल्यासाठी घेऊन आले दसरा दिवाळीसाठी जबरदस्त अशी व्हरायटी. या साड्या पाहतोय आपण, पूर्ण ब्रँडेड कंपनीच्या साड्या आहेत. आज पाहणार आहोत यामध्ये व्हरायटी. हे बघा, हे जॉर्जेटचं फॅब्रिक येईल, साडीवर पूर्ण बांधणी प्रिंट आहे, जरीची बॉर्डर आहे. यामध्ये कलर डिझाईन आपल्याला भरपूर सारे पाहायला मिळतील. हे बघा, पूर्ण बांधणीची प्रिंट आहे आणि कॅटलॉग पीस पाहायला मिळतील. यामध्ये आपल्याला वेगवेगळे कलर डिझाईन पाहायला मिळणार आहेत. हे बघा,
हा एक बघा पॅटर्नमध्ये भागलपुरी सिल्कमध्ये हे एक आलेलं आहे न्यू पॅटर्नमध्ये. हा पण एक मस्त आहे, लेटेस्टमध्ये आलेलं आहे. हे असं पल्लू ते येणार, हे असं पल्लू ते एकदम मस्त आहे, फॅब्रिक ते एकदम छान आहे इथं. हे असं ब्लाऊज ते येणार, हे पण एक न्यू पॅटर्नमध्ये आलेलं आहे.
त्यामध्ये पण कलर डिझाईन आपल्याला भरपूर पाहायला मिळतील. हे बघा, हे आहे ऑर्गन्झा सिल्क, ऑर्गन्झा. हे बघा, यावर पण फ्लॉवर डिझाईन पाहायला मिळेल आपल्याला. हा पल्लू पाहायला मिळेल गोंड्याचा. यामध्ये कलर डिझाईन भरपूर सारे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. स्पेशल नवीन स्टॉक आलेला आहे दसरा दिवाळीसाठी.
हा एक बघा न्यू पॅटर्नमध्ये सिफॉनमध्ये आलेला आहे, हे पण एकदम मस्त आहे. हा पण एक मस्त आहे, फॅब्रिक एकदम छान आहे याचं, प्रिंट ते एकदम मस्त आहे. हा हे असा पल्लू ते येणार, सॉरी हा ब्लाऊज असं येणार.
हे बघा, हे भागलपुरी फॅब्रिक आहे. हे बघा, भागलपुरी फॅब्रिक आहे. हा पल्लू पाहायला मिळेल, पूर्ण फ्लॉवर डिझाईन आहे यावरती. यामध्ये पण आपल्याला कलर डिझाईन भरपूर पाहायला मिळणार आहेत.
हे असे कलर ते येणार, त्यामध्ये कलर ते भरपूर आहेत.
असे वेगवेगळे कलर डिझाईन पाहायला मिळेल. हे बघा, हे
हा एक बघा बांधणीमध्ये
हे बांधणीमध्येच जॉर्जेट फॅब्रिक येईल, जरीची बॉर्डर आहे पूर्ण. यामध्ये पण आपल्याला वेगवेगळे कलर डिझाईन पाहायला मिळणार आहेत. पूर्ण नवीन स्टॉक आहे, लेटेस्ट स्टॉक आहे आणि ब्रँडेड कंपनीच्या साड्या आहेत. त्यानंतर बघा, हे ऑर्गन्झा ऑर्गन्झा फॅब्रिक आहे. यामध्ये पण आपल्याला भरपूर सारी व्हरायटी, कलर डिझाईन पाहायला मिळणार आहेत. हे बघा,
हे असे प्रिंट.
हे बघा, असे प्रिंट पाहायला मिळेल. हे भागलपुरी फॅब्रिक आहे, साडीवर पूर्ण डिझाईन बनवलेली आहे, जरीची बॉर्डर पाहायला मिळेल. अशी आपण साड्या आपल्याला त्याच ब्रँडच्या पाहायला मिळणार आहेत. डिझायनर साड्या आहेत. झिम्मीचू फॅब्रिक येईल, याचं धागावर केलेलं आहे, पूर्ण साडी साडीवर स्टोन आहेत, पूर्ण डिझायनर साडी आहे. हे बघा, यामध्येही कलर डिझाईन पाहायला मिळतील.
हा एक बघा सिफॉनमध्ये, हे पण एक मस्त न्यू पॅटर्न आलेलं आहे. हा ह्याच्यामध्ये आतमध्ये पॅच वर्क येणार, एकदम मस्त आहे. हे पण न्यू पॅटर्नमध्ये. हा असा पल्लू येणार. हा एक बघा असं ब्लाऊजमध्ये, ब्लाऊज पण डिझाईनमध्ये आलेलं आहे, एकदम मस्त आहे न्यू पॅटर्नमध्ये.
हे बघा, ही टिश्यू सिल्क आहे, यामध्ये आपल्याला कलर डिझाईन पाहायला मिळतील. हे बघा, जरीची बॉर्डर आहे पूर्ण, साडीवर पूर्ण स्टोन वर्क केलेलं काम आहे, पूर्ण डिझायनर पीस आहेत. यामध्ये कलर डिझाईन भरपूर सारे आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
हा एक बघा, त्याच्यानंतर हा एक वर्क, हा एक सिफॉनमध्ये, हा पण एक मस्त आहे न्यू पॅटर्नमध्ये लेटेस्टमध्ये आलेला.
या साड्यांची आपल्याला रेंज पाहायला मिळेल आठशे ते दोन हजार अडीच हजाराच्या रेंजमध्ये या साड्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर एकदा अवश्य भेट द्या. द्वारकादास श्यामकुमार, छत्रपती sambhajinagar. धन्यवाद.
കുട്ടനാടൻ പഞ്ചയിലെ தகதை தை தகதும் கொச்சு பெண்ணை குயிலலை.